पोलीस स्टेशन Washim ग्रामीण हद्दीतील ग्राम भटउमरा येथील वरिष्ठ प्राथमिक शाळा भटउमरा, जिल्हा वाशिम येथे गावकऱ्यांनी देणगी म्हणून दिलेल्या 3 टीव्ही संचाची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली होती. सदर प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध 10 एप्रिल रोजी पोलीस स्टेशन वाशिम ग्रामीण येथे अपराध क्रमांक 193/24 कलम 661 380 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणांचा समांतर तपास करत असताना प्राप्त गोपनीय माहितीवरून वाशिम गुन्हे शाखेच्या पथकाने 2 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर टीव्ही संच चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून LED smart TV TCL कंपनीची 32 इंची टीव्ही संच अंदाजे किंमत 6500 रुपये, कॉड्रेक्स कंपनीची 32 इंची टीव्ही संच अंदाजे किंमत 6500 रुपये व ट्युनेक्सका कंपनीची 32 इंची टीव्ही अंदाजे किंमत 6500 रुपये असा एकूण 19,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी जप्त मुद्देमालासह पोलीस स्टेशन वाशिम ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, स्थानिक गुन्हे शाखा वाशिम व पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे, प्रशांत राजगुरू, ज्ञानदेव म्हात्रे, पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल महाले, दीपक घुगे, रमेश जामकर यांनी पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.